पन्नाशीच्या दिशेनं वाटचाल करत असताना आपल्यापैकी अनेकांनी आयुष्याची गती अचानक कमी झाली आहे असं अनुभवलं असेल. याच्यामध्ये स्त्री किंवा पुरुष असा भेदभाव करता येत नाही. दोनही जीवांना सारख्याच प्रमाणामध्ये ही गती कमी झाल्यानं निर्माण होणारी भीती अनुभवावी लागते. ही भीती असते हातातून सुटत चाललेल्या तारुण्याची. ही भीती असते नात्यांमध्ये निर्माण झालेल्या विशविशीतपणाची. ही भीती आहे आपलं शरीर आता आपल्याला फारसं साथ देत नाही. तारुण्यात पदार्पण करत असताना भविष्याविषयी अनेक स्वप्न होती. त्या दृष्टिकोनातून शिक्षण घेतलं, नोकरी लागली किंवा मनासारखा व्यवसायही केला. सांपत्तिक स्थिती स्थिर स्थावर झाली, यथावकाश विवाह संपन्न झाला, पुढे मुलंबाळं देखील झाली. आता ती व्यवस्थित शाळा महाविद्यालयांमध्ये शिक्षण घेत आहेत आणि बरोबर याच टप्प्यावर आपल्याला अचानक एकाकी वाटायला सुरुवात होते. याचं साधं कारण आहे, कालपर्यंत ज्या जबाबदाऱ्यांच्या पाठी आपण धावत होतो त्या थोड्याशा सैलसर होतात आणि मग आपल्याला अवकाश मिळायला लागतो. खरं तर हा अवकाश आपल्याला खूप वेगवेगळ्या पद्धतीनं वापरता येऊ शकतो. मात्र अनेकांना मिळालेल्या या वेळेचीच भीती वाटायला लागते. पती पत्नींमधील संवाद आता एका वेगळ्या मॅच्युअर्ड प्रौढ पातळीवर गेलेला असतो. नव्याच्या नवलाईतील जी बडबड असते ती कमी झालेली असते. मुलं त्यांच्या आयुष्यामध्ये व्यस्त असतात आणि आता नव्यानं काहीतरी धाडस करावं अशी उमेद स्त्री किंवा पुरुषांमध्ये पुढे पुढे कमी होत जाते आणि बरोबर याच टप्प्यावर स्वतःविषयी अनेक प्रश्न पडायला सुरुवात होते. मग या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी नेहमी बाह्य साधनांची मदत घेतली जाते. मित्रमैत्रिणींचे शाळा कॉलेजातील निरनिराळे ग्रुप पुन्हा एकदा नव्यानं संपर्कात येतात. यथेच्छ भटकंती सुरू होते, आडवं तिडवं ताव मारणं सुरू होतं आणि मग एक क्षण असा येतो की माणसांच्या गर्दीत, आपल्या मित्रमैत्रिणींच्या गर्दीत असूनही आपल्याला एकाकी एकटं पडल्यासारखं वाटायला लागतं. मग मनामध्ये विचार येतो की मी जे बोलतो आहे ते फार अवघड आहे का मी जे बोलतो आहे ते इतर कुणाला कळतच नाही. यासारखे प्रश्न जर आपल्याला पडत असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून एका मोफत वेबिनारमध्ये नावनोंदणी आपण आत्ताच करा. या नव्वद मिनिटांच्या मोफत वेबिनारमध्ये आपल्याला पडलेल्या मिडलाईफ क्रायसिसविषयी असणाऱ्या असंख्य प्रश्नांची उत्तरं एकत्रितपणे शोधली जात आहेत. इथे आपण मन मोकळेपणानं आपले प्रश्न, आपल्या शंका विचारू शकता. भेटूयात लवकरच या ऑनलाईन सेशनच्या रूममध्ये.